लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंना खुशखबर खुशखबर खुशखबर, तुमच्यासाठी दोन आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. पहिली आनंदाची बातमी ते म्हणजे अकरावा हप्ता तुम्हाला या ठिकाणी आज पण वाटप सुरू आहे आणि दुसरी अत्यंत आनंदाची बातमी आहे बघा लाडक्या ताईंनो, गॅस योजना म्हणजेच अन्नपूर्णा योजना याच्या हप्त्याचं वाटप देखील सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पटपट सगळ्यांना चेक करायचंय लाडक्या ताईंनो, तुम्हाला सबसिडी जमा झालेली आहे. पुन्हा सांगतोय लाडक्या ताईंनो, कोणत्या कोणत्या ताईला या ठिकाणी आज पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे का कालपासून झाली आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर लाडक्या ताईंनो सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक बघायचं आहे. कोणत्या कोणत्या ताईला अकरावा हप्ता भेटलेला आहे, त्या ताईला आता बारावा हप्ता कधी भेटणार आहे ते पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. म्हणजेच मे महिन्याचा हप्ता भेटलाय, जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा योजनेचा हप्ता किती रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे, तुम्हाला कधीपर्यंत भेटणार आहेत आणि कोणत्या ताईला पैसे भेटलेत, या सगळ्या गोष्टी याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचे तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे पैसे भेटलेले आहेत का, म्हणजेच गॅसची सबसिडी भेटलेली आहे का, आणि ती गॅसची सबसिडी म्हणजे काय, अन्नपूर्णा योजना म्हणजे काय, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार. त्याच्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप महत्वाचं आपलं हे चॅनल आहे, लाडक्या बहिणीचं हे चॅनल आहे. चला वेळ न वाया घालवता डायरेक्ट आता सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना अकरावा आणि बारावा हप्ता याच्या अपडेट बद्दलचा हा व्हिडिओ आहे. अकरावा हप्ता पण तुम्हाला चालूच आहे आणि बारावा हप्ता कधी भेटणार आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यानंतर आनंदाच्या ह्या बातम्या आहेत. गॅस हप्ता तुम्हाला या ठिकाणी आता वाटप सुरू झालेली आहे. बघा लाडक्या ताईंनो, अकरावा हप्ता आज देखील वाटप सुरू आहे. बऱ्याच ताईला या ठिकाणी काल परवा तेरवा पैसे आलेले आहेत, बऱ्याच ताईला पैसे आलेले नाहीयेत, तर त्या ताईला आज पैसे येऊन जातील. आज बहुतेक तरी आज शेवटचा दिवस असेल, आज हा म्हणजे शेवटचा दिवस असेल, उद्यापासून या ठिकाणी हप्ता बंद होणार आहे. म्हणजे अकरावा हप्ता आज शेवटपर्यंत होऊ शकतो. उद्या जर राहिलंच थोडेफार खूप कमी ताईंना उद्या भेटू शकतात, पण आज सगळ्याच ताईंना या ठिकाणी संपणार आहे, म्हणजे आज सगळ्या ताईंना भेटून जाणार आहेत. तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो. आणि गॅसचा हप्ता वाटप या ठिकाणी आता सुरू झालेली आहे, मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो एकदा छोटी मी छोटा प्रश्न विचारतोय तुम्हाला, तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय तुमची गॅसची योजना सगळ्यांची चालू आहे का आणि कोणत्या कोणत्या ताईला गॅसच्या योजनेचे पैसे भेटलेत. मागचा पहिला हप्ता भेटला होता का या वर्षामधले, म्हणजे दोन हजार पंचवीस मधला पहिला हप्ता भेटला होता का, दुसरा हप्ता भेटत चालू झालेला आहे आणि तिसरा हप्ता या ठिकाणी नंतर पुढच्या एक तीन चार महिन्यानंतर भेटत असतो. तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, गॅस योजनेमध्ये तुम्हाला तीन गॅस भेटत असतात, वर्षामध्ये तीन गॅस भेटत असतात. तर त्या गॅसमधले पहिला गॅस भेटला होता, म्हणजे पहिल्या गॅसचे पैसे या पहिल्या दोन तीन चार महिन्यामध्ये पडले होते. नंतर आता दुसऱ्या टप्प्यामधले पैसे आता पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे पडलेत का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर बारावा हप्ता या ठिकाणी वाटप कधी होणार आहे, म्हणजे जून महिन्याचा हप्ता वाटप. तर कोणत्या कोणत्या लाडक्या ताईंना असं वाटतंय आता सर अकरावा हप्ता आम्हाला भेटलाय, लवकरात लवकर आम्हाला जूनचा हप्ता भेटावा, कोणत्या कोणत्या ताईला वाटतंय एकदा पटपट कमेंट बॉक्समध्ये नाव सांगा, जिल्हा सांगा आणि तुम्हाला आतापर्यंत अकरावा हप्ता भेटलाय का सांगायचा आहे. म्हणजेच तुम्हाला बारावा हप्ता या ठिकाणी भेटणार आहे. तर सगळ्या गोष्टी सांगणार आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा. चला लाडक्या ताईंनो, आतापर्यंत काय काय झाले सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा, अकरावा हप्ता, अकरावा हप्त्याचं वाटप आज पण सुरू आहे. परत सांगतोय बघा, अकरावा हप्ता जो आहे आज पण वाटप सुरू आहे. बऱ्याच ताईंना पैसे आले नव्हते, त्यांना आज पैसे वाटप होणार आहे. बघा, पाच जूनला या ठिकाणी वितरण सुरू झालं होतं. पाच जूनला दुपारी एक वाजच्या सुमारामध्ये, म्हणजे दुपारी एक वाजताच्या सुमारामध्ये वाटपला सुरुवात झाली होती. त्यानंतर बघा सहा जून, सहा जूनला म्हणजे बऱ्याच ताईंना पहिल्या दिवशी म्हणजे एक साठ ते सत्तर टक्के ताईंना पहिल्या दिवशी पैसे येऊन गेले. त्याच्यानंतर या ठिकाणी सहा जूनला या ठिकाणी पुण्यातल्या बऱ्याच ताई वाट बघत बसले होते की सर पैसे काय येत नाहीत आम्हाला, पाच जूनला कोणाला पैसे आले नाहीत, आमच्या पुण्यातल्या ताईला बऱ्याच आले पण आम्हाला काय येत नाहीत. तर बघा सहा जूनला पुण्यातील बऱ्याच ताईंना पैसे वाटप सुरू झालं होतं, कारण की हा सहा जूनचा दिवस महत्वाचा होता तो पुण्यातल्या ताईंसाठी. तर सहा जूनला पुण्यातल्या ताईंना पैसे वाटप झालेले आहेत. आता सातवा सात जून जो होता म्हणजे कालचा जो दिवस होता, आणि तो कालचा दिवस खूप महत्वाचा होता, कारण की एप्रिल व मे महिन्याचे पैसे या ठिकाणी आले होते. म्हणजे काल तीन हजार रुपये या ठिकाणी कोणत्या ताईला जमा झाले होते लक्षात घ्या लाडक्या ताईंनो. काल खूप आनंदाची बातमी आली होती, ती म्हणजे एप्रिलचा आणि मेचा हप्ता बऱ्याच ताईंना वाटप सुरू झालं होतं. ज्यांचे ज्यांचे डीबीटी कंप्लीट आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, डीबीटी जर तुमचं एप्रिल महिन्यामध्ये कंप्लीट झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी एप्रिल आणि मेचे महिन्याचे पैसे तुम्हाला या ठिकाणी भेटलेले आहेत. तर कोणत्या कोणत्या अशा लाडक्या ताई आहेत ज्यांना की एप्रिलचा हप्ता अजून पण भेटला नाही, मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. किंवा ज्या ताईंना जूनचा मेचा पण हप्ता अजून भेटलेला नाही अशा ताईंनी पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला हप्ता भेटत नसेल तर दोन गोष्टी तुम्हाला मी वारंवार सांगतोय. पहिलं म्हणजे डीबीटी ऍक्टिव्ह आहे का ते चेक करायचंय, आणि दुसरं म्हणजे तुम्हाला काय करायचंय, अर्ज अप्रूव्ड आहे का ते चेक करायचं आहे. आता बऱ्याच ताई म्हणत असेल की सर आम्हाला अर्ज अप्रूव्ह कसं करायचं, चेक कसं करायचं ते माहित नाहीये, सर आम्ही वेब पोर्टलवर कसं जायचं ते माहित नाहीये. कुणाला माहित नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यांना मी ते सांगतो की कसं अप्रूव्ड आहे का नाही चेक करायचंय. तर लाडक्या ताईंनो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. पहिली गोष्ट म्हणजे चारचाकी अर्जांची पडताळणी आणि दुसरी म्हणजे तुमची उत्पन्नाची पडताळणी. ह्या दोन्ही पडताळणी आता सुरू आहेत काय हे लक्षात ठेवायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची के वाय सी बद्दल पण एक काही अपडेट यायला लागले समोर. मी तुम्हाला मागच्या आठवड्यात पण सांगितलं होतं, पण आता व्हिडिओ अजून त्याचा मी पोस्ट नाही केला. एक एक दोन दिवसामध्ये तुम्हाला तो के वाय सीचा व्हिडिओ पण पोस्ट करणार आहे की नेमकं के वाय सी करायचं आहे का, कधी करायचं आहे किंवा काही गरज आहे का, सगळ्या गोष्टी तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये तो व्हिडिओ पण के वाय सीचा मी टाकणार आहे. लाडक्या बहिणीची के वाय सी सुरू झाली आहे का ते सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याच्यानंतर बघा आठ जून म्हणजे आजचा दिवस आहे. आज आजपासून या आज पण या ठिकाणी हप्ता वाटप सुरू आहे. आणि आज बघा चार दिवस झाले, तीन ते चार दिवस हप्ता वाटप सुरू असतं. तर आज शेवटचा दिवस आहे. आज बऱ्याच ताईंना पैसे येतील, म्हणजे ज्या ज्या ताई राहिल्या आहेत, ज्या ताईंना आतापर्यंत कालपर्यंत पैसे आले नाहीत त्यांनी आज शेवटचा दिवस समजायचा आहे. आणि उद्यापासून या ठिकाणी हप्ता शक्यतो बंद होणार आहे. म्हणजे चार दिवस हप्ता वाटप सुरू राहील. तुम्हाला मी पहिल्या दिवशी पण सांगितलं होतं तीन ते चार दिवस हप्ता वाटप राहतो. तर लाडक्या ताईंनो, ज्यांना ज्यांना आतापर्यंत पैसे आले नाहीत त्यांनी आज वाट बघायची आणि आज पैसे नाही आले तर दोन गोष्टी या ठिकाणी प्रॉब्लेमॅटिक आहेत. पहिलं म्हणजे डीबीटी पूर्ण नाही आहे तुमचं, दुसरी गोष्ट म्हणजे फॉर्म अप्रूव्ड नाही तुमचा. आणि जर फॉर्म जरी अप्रूव्ड असेल, डीबीटी जरी ऍक्टिव्ह असेल तुमचं, तर तुम्ही एकतर कोणत्या तरी योजनेचा लाभ घेतायत हे शंभर टक्के याच्यामध्ये आलेलं असणार आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टी आपण चेक करणार आहोत. तुम्हाला जर पैसे येत नसतील कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगायचं, जिल्हा सांगायचं आणि कारण सांगायचं, तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे का, अप्रूव्ड फॉर्मचं स्टेटस आहे का नाही, हे दोन्ही गोष्ट मला सांगायचं आहे. त्याच्यानुसार तुमच्या मी कमेंट्स चेक करतो आणि तुम्हाला त्याच्याबद्दल चांगली माहिती सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये. चला पुढची, त्याच्यानंतर गॅसचा हप्ता वाटप या ठिकाणी सुरू झालेला आहे. बघा लाडक्या ताईंनो, अन्नपूर्णा योजना ही महाराष्ट्रातली चांगली योजना आहे. अन्नपूर्णा योजना म्हणजे कुटुंबातील एक महिलांना, ला, प्रत्येक लाडक्या बहिणीला नाही, ही पण तुम्हाला गोष्ट क्लिअर सांगतोय किंवा याच्यावर एक मी सेपरेट व्हिडिओ टाकतो. जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, गॅस योजनेचा व्हिडिओ जर सेपरेट हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगा. तर गॅस योजनेचे पण तुम्हाला आता एकदम संक्षिप्त स्वरूपात म्हणजे छोट्या स्वरूपात एक सांगतो. गॅसचा सेकंड हप्ता म्हणजेच दुसरा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. दुसरं सिलेंडर या ठिकाणी तुम्हाला त्याचे पैसे सबसिडी वाटपाला सुरुवात झालेली आहे. तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता बारावा हप्ता, म्हणजे आता सगळेजण आता वाट बघत बसले ते म्हणजे बाराव्या हप्त्याची. तर एक छोटा तुम्हाला प्रश्न विचारतोय लाडक्या ताईंनो, बारावा हप्ता लवकरात लवकर भेटावा का? म्हणजेच कोणता? जूनचा हप्ता. जूनचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर हवाय का? कारण आता जून महिना सुरू झालाय. आता जर आपण मागणी नाही केली लाडक्या ताईंनो, परत सांगतोय, महाराष्ट्रात आपल्याला फक्त शांत बसून चालणार नाही, फक्त वाट बघत बसायचं नाही की सरकार टाकन वाटप सुरू होईल आपल्याला पैसे येतील, असं करायचं नाही. लाडक्या ताईंनो, आतापर्यंत आपण बघितले, पण या दहा दिवसापासून आपण या ठिकाणी सरकारकडे मागणी करत आहोत आणि त्याच्यामुळे सरकारकडे पण या ठिकाणी प्रेशर तयार होत आहे की बाबा कोणीतरी सरकारकडे मागणी करत आहे, लाडक्या बहिणी आपल्याकडे मागणी करत आहेत, या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करत आहेत. तर लाडक्या ताईंनो बघा, आपण सगळ्यांनी मिळून परत एकदा झटायचं आहे, परत एकदा सुरुवात करायची आहे. तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट असेल तर नक्कीच आपण पुढे जाणार आहोत. पहिली मागणी असणार आहे जूनचा हप्ता मला लवकरात लवकर भेटावा, कारण जून जून महिना चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी वितरणाची तारीख फिक्स करावी. ह्या दोन महत्त्वाच्या मागण्या असणार आहेत. त्या दोन मागण्या तुम्हाला मी तुम्ही त्याच्याबद्दल सपोर्ट करत आहात का? सगळ्यांनी जर सपोर्ट करत असाल, सगळे जर सहमत असाल, कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे की सर आम्ही सहमत आहोत, तर त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्या पुढच्या गोष्टी मी सांगणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लाडके ताईंनो पटपट कमेंट बॉक्स सांगायचं आहे तुम्ही सपोर्ट करत आहात का, सहमत असाल तर नक्कीच मी तुम्हाला तुमच्यासाठी काहीतरी गोष्ट करणार आहे. चला इथेच थांबूया. काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि जास्तीत जास्त लाईक करा. बघा दोन आनंदाच्या बातम्या दिल्यात, जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि काही कमी असतील तर कमेंट बॉक्स सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.